Praise the Lord. सर्व ख्रिस्ती बंधू बहिणींना आणि विशेषतः पाळक लोकांना माझी नम्र विनंती आहे की आपला नाताळाचा सण सुरू झालेला आहे. अनेक चर्चेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करीत आहात, ही निश्चित आनंदाची गोष्ट आहे. परंतु माझा एक सल्ला आपल्याला नक्की असेल की जर आपण आपल्या चर्च व्यतिरिक्त एखाद्या हॉलमध्ये अथवा मोकळ्या जागेमध्ये जर कार्यक्रम घेत असाल, ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करणार असाल, तर नक्कीच आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्या कार्यक्रमाची संपूर्ण विवरण असलेले निवेदन आपण त्या पोलीस स्टेशनला द्यावं आणि पोलिसांना माहिती द्यावी की आपण कुठल्या प्रकारचा कार्यक्रम किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत घेणार आहोत, त्या कार्यक्रमाचं स्वरूप काय असेल, तिथे येणारे वक्ते कोण असतील, अंदाजे त्या ठिकाणी किती लोक हजर असतील, याबाबतची माहिती आपल्याला संबंधित पोलीस स्टेशनला म्हणजे आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला देणे आवश्यक आहे. कारण अनेक ठिकाणी सध्याच्या काळामध्ये संचारबंदी तर म्हणता येणार नाही, परंतु जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेले आहेत. अनेक लोकांना जमावास बंदी घालण्यात आलेली आहे. अशा वेळी आपण एक ख्रिस्ती म्हणून, चांगले उत्कृष्ट परमेश्वराचे सेवक म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपल्या प्रशासनाला आपल्या कार्यक्रमाबद्दल माहिती असावी. हे नक्कीच आपण करा आणि त्याचबरोबर आपण जे निवेदन देत आहात त्यावरती संबंधित पोलीस स्टेशनकडून ती निवेदन मिळाल्याची पोचपावती घेण्यास विसरू नका. कारण आपण जे काही करत आहोत ते ख्रिस्त जन्मोत्सव म्हणून करत आहोत आणि अशा वेळी आपण गुन्हेगार ठरत नाही. धार्मिक कार्यक्रमासाठी, धार्मिक विधीसाठी कुठलेही बंधन या ठिकाणी नाही, परंतु जर आपण त्यांना ती माहिती दिली नाही तर त्याचा गैरफायदा कोणीतरी वेगळे लोक घेऊ शकतात. म्हणून माझी आपल्याला नम्रतेची आणि हात जोडून विनंती आहे सर्व पाळक लोकांना की आपण जरूर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावे, पूर्ण रीतसर माहिती द्यावी, कार्यक्रम कशा स्वरूपाचा आहे, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे. यामुळं काय होईल की पोलीस स्टेशनला आपल्याला संरक्षण देणं सोपं जाईल. पोलीसचे लोक आपल्याकडे येऊन पाहतील आणि आपण काय करत आहोत त्यांनासुद्धा नक्कीच माहिती असेल. विशेषतः रात्रीच्या वेळेला आपण फिरणं टाळावं. शक्य होईल तेवढ्या लवकर 10च्या आत आपल्या कॅरल सिंगिंग्स वगैरे ज्या असतील त्या आपण संपवाव्यात अशी आपल्याला विनंती करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो माईक वाजवण्याचा परवाना आहे तो सुद्धा काढावा पोलीस स्टेशनमधून. आपल्याला माहीत असेल की मागील काही दिवसामध्ये न्यायालयाकडून हे सांगण्यात आलेलं आहे की रात्री 10च्या नंतर माईक वाजला नाही पाहिजे, तर आपण त्याचं तंतोतंत पालन करूया. आपण ख्रिस्ती लोक आहोत आणि आपली शिस्त आपण आपल्या वागणुकीच्याद्वारे लोकांना दाखवूयात, एवढीच विनंती. धन्यवाद. Thank you very much.